हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी क भा ह्याची कंटोळीची भाजी करते. कोण फालक फाकला पण बोलतात. हे बघा असे हे हे असे पावसाळ्यातच भेटतात, गावाला फाकला पण ह्याला भेटतात. तर मी असे कापून मी एक दाखवायला ठेवलं आहे. असे आपल्या तोंडलीसारखे उभे कापून घ्यायचे. तुम्हाला दाखवते. असं मी कापून याच्या बिया काढून घ्यायच्या. कारल्याच्या बिया कशा असतात, या चमच्याच्या साहाय्याने अशा सुरी लावली तर आपला हात कापतो, म्हणून चमच्याच्या या टोकाने असे काढून घ्यायचे. हे बघा, सुरीने असे आपण काढत गेलं कधी कधी हातावर बसते सुरी, म्हणून चमच्याच्या टोकाने असे काढून मी असे उभे कापून घेतले. हे बघा, पातळ असे आपण का तोंडली कशी कापतो उभी, तशी असे आपल्याला उभी कापून घ्यायचे. हे बघा, अशी मी कापून घेतलेली आहे. ही भाजी पावसाळ्यातच भेटते, म्हणून आवर्जून खायची. पौष्टिक पण असते आणि मिळतही नाही आणि महाग पण असते. हे मी असे तुकडे केले. आता मी इथे गॅस चालू करते. साधी आणि सोपी, काय अति मसाले पण नाही घालायचे. इथे कांदा घेतलाय, लसूण घेतले चार पाकळ्या. तुम्ही चॉप करून घाला नाही तर चेचून घाला, कसंही घाला. तर मी आपली चेचूनच घालते ती गॅसवर. इथे मी पॅन ठेवलेला आहे. मी अशाच वरवंट्याने चेचून घेते चार पाकळ्या. काय आलं बिलं पेस्ट पाहिजे काय असं काहीच नाही. एकदम साधी सोपी भाजी आहे, पौष्टिक पण आहे आणि छान पण आहे. आपण तेल घालूया. आपल्याला कांद्यामध्येच करायचं आहे, हिला टोमॅटो पण नाही टाकायचा. तेल जरा चांगलं व्यवस्थित टाकायचं, कारण काय आपल्याला ही वाफेवरच करायची. तेल चांगलं तापलं. एक चांगला मोठा कांदा घेतलाय, कारण काय वाफेवर भाजी करायची, कांदा असेल तर जरा ती नाही तर अशी सडसडीत एकदम होईल. तर मी एक कांदा कापते. कांदा जरा चांगला लाल झाला तर कांदा जरा चांगला लाल. ह्याला मसाले अजिबात काय म्हणजे साधा, एकदम साधी. आपल्या मसाले वापरातला मसाला घालतो, हळद घालतो तेवढंच. फक्त ह्या चार पाकळ्या लसणीच्या मी चेचून टाकलेले आहेत, बाकी काहीच विशेष नाही. कांदा आपला चांगला लाल होऊ देत. हे बघा, कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. मी आता मसाला टाकते. लाल हळद पावडर. अगदी सोपी भाजी आहे. ही भाजी पावसाळ्यात आवर्जून करायची, कारण काय हिरवी ती मिळत नाही.
मसाले पण काय त्याला जास्त पण नाही, हे आपले घरातलेच मसाले. आता मी ही तेलातच परतते, मस्त असं तेलात परतून घ्यायची इथे. तर मी गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे. आता मी थोडं आता झाकण ठेवते. मी अजून ना मीठ टाकलेलं नाही, मीठ टाकल्याशिवाय तिला पाणी सुटणार नाही, विसरली मी. मीठ टाकते, मीठ पण कमीच टाकायचं, थोडी आवळणार भाजी ती. तुम्ही चेक करून मीठ टाकू शकता. आणि थोडंसं पाणी ठेवते वर, म्हणजे पाण्याच्या वाफेने ती भाजी शिजली जाणार. आपल्याला याच्यात पाणी टाकायचं नाही आहे. चांगली भाजी शिजवून घेते दहा ते बारा मिनटं. हे बघा, जवळजवळ सात आठ मिनटं मी भाजी शिजवलेली आहे. वर ताटात पाणी ठेवून आता आपल्याला ना ताटातलं पाणी काढून टाकायचं आहे, कारण का ती अति ओलसर होईल. हे बघा, ताटातलं पाणी काढून टाकलं. बघा, भाजी आपली अशी मस्त अशी झालेली आहे. बघूया, मी तर चेक केलेलीच आहे, मी मध्ये मध्ये तिला चेक करत होते. बघा छानपैकी आपला शिजलेलं आहे. आता आपल्याला वर थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. दोन चमचेच मी घेतलेले आहे शेंगदाण्याचं कूट. कोणाला आवडत असेल शेंगदाण्याचं कूट टाका, नाहीतर ओलं खोबरं टाका. ओलं खोबऱ्याने पण छान होते. मी शेंगदाण्याचा कूट टाकलाय, दोनच चमचे घेतले. हे छोटे स्पून आपले पोहे खायचे. आणि वरून सारी कोथिंबीर. आता आपली ही भाजी मस्त तयार झालेली आहे.
पाणी वर ताटात ठेवल्यामुळे तिला चांगली वाफ बसलेली आहे. अशी सुकी अशी भाजी झालेली आहे. चला, कशी वाटली माझी कंटोळीची भाजी मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ही आपली भाजी ही रानभाजी आहे, आपल्याला ही पावसाळ्यातच मिळते, एरवी आपल्याला मिळतच नाही. पाव गावाला गेल्यानंतर पाव पावसाच्या अशा बांधावर असते ही भाजी. सेम कारल्यासारखी असते पण छोटी असते. चला, मी आता ही गॅस माझा बंद करते आणि कशी वाटली माझी भाजी ती मला कमेंट करून सांगा. Bye bye. Gas पण बंद करते. चला.